निवृत्त पोलीस अधिकारी किरण मांगले हे आपल्या परिवारासोबत धुळे जिल्ह्यातील शिरपूरमध्ये करवंद गावात राहत होते. त्यांच्या परिवारात त्यांची बायको व मुले होती. किरण यांचा त्यांच्या मुलीमध्ये खूप जास्त जीव होता. तिनं चांगलं शिकावं, मोठं होऊन डॉक्टर व्हावं हे त्यांचं स्वप्न होतं आणि तृप्ती देखील अभ्यासात तितकीच हुशार होती, म्हणून चांगल्या मार्कांनी ती पास झाली. तिच्या बापाला खूप आनंद झाला. तिच्या ॲडमिशनसाठी तिचा बाप रोज चौकशीसाठी प्रत्येक कॉलेजमध्ये फिरत होता. तेव्हाच किरणने वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी आपली मुलगी तृप्तीचे पुण्यातील DY Patil कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. इथपर्यंत तर सगळं काही ठीक सुरू होतं. तृप्ती तिथेच हॉस्टेलमध्ये राहून आपले शिक्षण पूर्ण करत होती. तेव्हाच तिच्याच ओळखीतील, तिच्याच नात्यामध्ये अविनाश ईश्वर वाघ हा तिला भेटला. घरापासून दूर राहिल्यामुळे कुणीतरी आपल्या नात्यातलं भेटल्यामुळे तृप्तीला खूप आनंद झाला. अविनाश हा पुण्याच्या कोथरूड भागात राहत होता आणि एका कंपनीमध्ये तो जॉब करत होता. त्या भेटीनंतर अविनाश तृप्ती यांच्यात संपर्क जास्त वाढला आणि त्यातूनच दोघंही प्रेमाच्या बंधनात अडकले. परंतु तृप्ती अविनाशच्या प्रेमात पडण्याअगोदर विसरली होती की आपल्या परिवाराचं आणि अविनाशच्या परिवाराचं आपापसात पटत नाही. पण कुटुंबाचा वाद असला तरी अविनाश हा आमच्या नात्यातीलच असल्यानं माझे वडील आपल्या विवाहाला मान्यता नक्कीच देतील असा तृप्तीचा गाढ विश्वास होता. त्यामुळे त्यांचे प्रेमसंबंध असेच सुरू होते आणि एक दिवस अचानकच मुलगी तृप्तीनं आपण अविनाशवर प्रेम करतो आणि मला त्याच्यासोबतच लग्न करायचं आहे असे वडील किरण यांना सांगितलं. त्या वडिलांच्या मात्र पायाखालची जमीन सरकली. त्यांनी आपली मुलगी तृप्तीला समजावून सांगितलं, आपले व अविनाशच्या कुटुंबाचे अजिबात कधीच जमणार नाही. आपले वैर तू विसरली का? त्यातली त्यात तृप्ती तुझं MBBSचं शिक्षण सुरू आहे. तुझ्यासाठी मी इतके पैसे खर्च करून तुझं ॲडमिशन एका मोठ्या कॉलेजला करून दिलं. तू चांगली डॉक्टर होणार आहेस आणि तुझ्या तुलनेत तो अविनाश काहीच शिकला नाही. 13वी 14वी त्याचं शिक्षण झालेलं असेल फक्त, आणि तू त्या मुलासोबत लग्न करेल जो तुला भविष्यात साधं हॉस्पिटल देखील बांधून देऊ शकणार नाही. मला अजिबात तुझा हा निर्णय मान्य नाही. तृप्तीचे वडील किरण मांगले यांनी मुलीच्या विवाहाला कडाडून विरोध केला आणि तू तुझ्या शिक्षणावरच लक्ष दे तिला समजावून सांगितलं. मात्र तृप्ती प्रेमात सगळं काही विसरली. लग्न करेल तर अविनाश सोबतच करेल असं तिनं मनाशी पक्कं ठरवलं. त्यामुळे वडिलांचा विरोध झुगारून एका वर्षापूर्वी तृप्तीनं अविनाशसोबत पळून जात पुण्यात लग्न करून घेतलं.
ही गोष्ट जेव्हा बापाच्या कानावर पडली तेव्हा त्या बापाच्या हृदयाचं पाणी पाणी झालं. कुठे आपण आपल्या मुलीचं डॉक्टर होण्याचं स्वप्न बघत होतो, कुठे आपल्याला तिच्यासाठी डॉक्टरच मुलगा शोधायचा होता, तिचं लग्न एका मोठ्या घरात लावून द्यायचं होतं आणि आज मुलीनं आपले सगळे स्वप्न तोडले. नात्यातल्याच कमी शिकलेल्या मुलासोबत तिनं लग्न करून घेतलं. आपण किती लाडाकोडात मुलीला वाढवलं होतं, तिचे सगळे स्वप्न पूर्ण करत होतो आणि आज त्याच मुलीनं आपली मान शर्मेनं खाली झुकवली, आपला सगळा अहंकार तोडला. आता आपल्या समाजात, आपल्या लोकांमध्ये मला ताट मानेनं कधी चालता येणार नाही. ज्या मुलीबद्दल चार चौघांमध्ये अभिमानाने सांगत होतो की माझी मुलगी डॉक्टरकीचं शिक्षण करते आहे, ती दुसऱ्या मुलींसारखी असले वाईट कामे करणार नाही, तिच्या बापाचा चेहरा तिच्या डोळ्यांसमोर नक्कीच येईल, ती माझ्या शब्दांच्या बाहेर कधीच जाणार नाही. पण आज त्याच चार चौघांमध्ये मी कोणत्या तोंडाने बोलणार, कारण माझ्या मुलीनं तर माझा अभिमानच तोडला. या बापाच्या मनात तृप्तीबद्दल आता भयंकर राग होता. लग्न केल्यानंतरही त्यांनी मुलीला समजावलं, आपल्या घरी परत बोलवलं, आपल्याकडून होईल तितके प्रयत्न त्यांनी मुलीसाठी केले. परंतु तृप्ती घरी यायला तयार नव्हती, कारण पुण्यातील कोथरूड परिसरात राहणारा अविनाश वाघ आणि तृप्ती या दोघांचा संसार खूप आनंदात सुरू होता. तेव्हाच तृप्तीला दिवस गेले. ती आईवडिलांकडे घरी आली. आता आपले आईवडील नक्कीच आपल्याला स्वीकारतील अशी तिची आशा होती, परंतु तिचं तेव्हा मिसकॅरेज झालं. तेव्हाही त्या बापानं मुलीला समजावलं, तू जे करत आहे ते योग्य नाही, तू त्या अविनाशला सोडून दे, तुझे शिक्षण पूर्ण कर आणि चांगलं डॉक्टर बन, मी तुझ्यासोबत आहे. परंतु तृप्तीनं तेव्हाही बापाचं काहीच ऐकलं नाही आणि नवऱ्याच्या घरी परत आली. तेव्हा तृप्तीची सासू तृप्तीला म्हणू लागली, तुझा बाप हो म्हणत नसेल तर तू माझ्या मुलाच्या आयुष्यातून निघून जा, कशाला परत त्याच्या आयुष्यात आलीस? तेव्हा तृप्ती सासूला म्हणाली, आई, मी तुमच्या मुलाशिवाय जगू शकणार नाही. मला पैसा, श्रीमंती काहीच नको, मला फक्त अविनाशसोबत राहायचं आहे. असेच एक वर्ष निघून गेले. मुलीबद्दल आणि जावयाबद्दल गेल्या वर्षभरापासून किरण मांगले यांच्या डोक्यात राग होता आणि म्हणूनच पोटच्या मुलीला आणि जावयाला संपवण्याचा डाव त्यांनी आखला. मात्र तो बाप वाट पाहत होता ती योग्य संधीची. इकडे तृप्ती आणि अविनाश यांचा संसार सुखी आणि आनंदाने सुरू होता. तेव्हाच अविनाशच्या बहिणीचे लग्न जमले म्हणून अविनाशने सुट्ट्या टाकून तो आपली बायको तृप्तीसोबत गावी घरी आला. तृप्तीला आता दुसऱ्यांदी दिवस गेले होते. तृप्ती 4 महिन्यांची गरोदर होती, म्हणून तृप्तीची खूप जास्त काळजी अविनाश घेत होता. अविनाश वाघच्या बहिणीचा चोपडा शहरातील आंबेडकर नगरमध्ये लग्न होणार होतं. याच लग्नासाठी अविनाश व तृप्ती हे दोघंही पुण्यावरून चोपडा येथे आलेले होते. इकडे मुलगी तृप्ती व अविनाश हे दोघंही चोपडा येथे आल्याची माहिती तृप्तीचे वडील किरण मांगले यांना मिळाली आणि डोक्यात सुरू असणारा प्लॅन त्यांनी सत्यात उतरवायचं ठरवलं.
घरी कुणाला काहीही न सांगता हा बाप किरण मुलगी व जावयाकडे निघाला. तेव्हा चोपडा येथील आंबेडकर नगर परिसरात अविनाशच्या बहिणीच्या हळदीचा कार्यक्रम सुरू होता. बहिणीच्या हळदीच्या या कार्यक्रमात अविनाश व तृप्ती हे दोघंही आनंद साजरा करत होते. तृप्ती खूप खुश होती की अविनाश तिचा नवरा होता. 2 वर्षांच्या या प्रेमासाठी आयुष्यभर साथ देणाऱ्या बापाला, त्याच्या प्रेमाला कदाचित ती विसरली होती, असेच बाप किरण दुरून मुलीला बघून विचार करत होता. मुलगी तृप्ती जावई अविनाशसोबत बहिणीला हळद लावत होते. दोघंही खूप जास्त आनंदी दिसत होते. तेव्हाच मुलीची नजर बाप किरण मांगले यांच्यावर पडली आणि तिच्या चेहऱ्यावर आनंद अजून जास्त खुलला. ती आनंदानेच बापाच्या समोर गेली. परंतु मुलीनं केलेल्या विश्वासघाताचा राग किरण मांगले यांच्या डोक्यात होता. जेव्हा बाप किरण व तृप्ती हे समोरासमोर आले, त्याचवेळी त्या बापाने मागचा पुढचा कसलाही विचार न करता त्याच्याकडील बंदुकीमधून मुलगी तृप्तीवर गोळी झाडली. तो आवाज ऐकून तृप्तीला वाचविण्यासाठी अविनाश तिच्या समोर गेला, तेव्हा त्याच्यावरही त्या बापाने संतापून गोळी झाडली. 4 महिन्यांची गरोदर असणारी तृप्ती बापाने जवळून मारलेल्या गोळीमुळे जाग्यावरच मृत्युमुखी पडली. किरण मांगले हा CRPFमधील माजी पोलीस अधिकारी असल्यानं त्याच्याकडे सर्व्हिस रिव्हॉल्वर होती. यानेच त्यानं आपल्या मुलीचा जीव घेतला. अतिशय दुःखद म्हणजे मृत तृप्ती 4 महिन्यांची गर्भवती होती. तिचा नवरा अविनाश देखील गोळी लागून जखमी झाला. त्याला तातडीनं दवाखान्यात नेण्यात आले. त्याच्यावर जळगाव जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेनंतर नातेवाईकांनी अविनाशचा सासरा किरण मांगले यास खूप मारहाण केली. तो बापही जखमी असून त्याच्यावर देखील उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी चोपड्यात जाऊन घटनेची माहिती घेतली. मागे एकदा किरण मांगले यांनी आपल्या मुलीचा जबरदस्तीनं गर्भपात केल्याचा आरोप देखील तृप्तीच्या सासूने केला आहे. ही एक ऑनर किलिंगची घटना आहे, जी शनिवारी 26 एप्रिल 2025 रोजी रात्री 10:30 वाजायच्या सुमारास चोपडा शहरात घडली. तृप्ती अविनाश वाघ वय 24 असे मृत मुलीचे नाव आहे, तर अविनाश ईश्वर वाघ वय 28 असे तिच्या नवऱ्याचे नाव आहे. या घटनेनं संपूर्ण जळगाव जिल्हा हादरला आहे. खरं तर मित्र आणि मैत्रिणींनो, या घटनेत चूक नक्की कोणाची? प्रेमाची की आईवडिलांच्या त्या स्वप्नांची? ज्या आईवडिलांनी लहानाचं मोठं केलं त्यांच्याच प्रेम विसरून त्यांच्याच विरोधात जाऊन लग्न करणं योग्य नाही. आणि आईवडिलांनी देखील तुम्हाला पटत नसेल तर मुलांचा विषय सोडून द्या. त्यांना समजावून सांगूनही ते ऐकत नसतील तर त्यांच्याच आनंदात सहभागी होण्याचा प्रयत्न करा, परंतु असे गुन्हेगार बनू नका. आणि मुलांनी देखील आपल्या आईवडिलांना गुन्हेगार बनायला मजबूर करू नका.
प्रत्येक आईवडील आपल्या मुलांसाठी चांगलं वाईट ठरवतात, त्यामुळे कधीतरी त्यांचाही विचार करत चला. प्रेमविवाह करायचा असेल तर त्यांना मनवा, त्यांच्या संमतीनंच लग्न करा, परंतु पळून जाऊन लग्न करून त्यांची मान खाली जाईल असे वागू नका, कारण यामुळे सगळ्यांचंच आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं हे या घटनेतून समजतं. या घटनेत आपल्या उच्च शिक्षित मुलीनं कमी शिकलेल्या मुलाशी प्रेमविवाह केला. त्याच रागातून आरोपी निवृत्त CRPF अधिकारी किरण मांगले याने जन्मदात्या मुलीलाच गोळी झाडून संपविले. या दुःखद घटनेत फक्त तृप्तीलाच नव्हे तर तिच्या होणाऱ्या बाळाला देखील जीव गमवावा लागला आहे. खरं तर प्रत्येक बापाचं काहीतरी स्वप्न असतं आणि ते कुठेतरी तुटलं आणि म्हणूनच तो बाप गुन्हेगार बनला. परंतु कुणाचा जीव घेणं योग्य आहे का? चुकी मुलीची की त्या बापाची? मला नक्कीच खाली कॉमेंटमध्ये सांगा. तुमच्या प्रतिक्रिया द्यायचं अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीत. धन्यवाद.